तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आपण आलो आता उंबरवेडे या ठिकाणी शर्तींना. बघूया कोणकोणत्या बैल आणलेत. अं, आमच्या गावचा सैतान पण आला इकडे. न त्याला पायरा आहे बजरंग सिकरीपाडा एक्सप्रेस. गाडी वगैरे जमली आमची, दाखवतो तुम्हाला. चला, बैलांना आता पाणी करता घेतलाय, दाखवतो तुम्हाला पाणी बिणी कसा करतात. तर असे जरा कंटिन्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो बघू शकता इकडं सैतानाला पाणी करता घेतलाय नरे आणि तेजव आहे. आणि इकडं शिकरीपाडा एक्सप्रेस बजरंग. मित्रांनो बघू शकता शेल शेतकऱ्यांचा शंभू, अं, चांगला असा नंदी आलाय मैदानामध्ये. शेल शेतकऱ्यांचा शंभू बघा कसे क्रेज आहे. इकडं करणी समय पण आलाय. तर मित्रांनो आता आपल्याला काढलाय सैतान अं, झुपण्यासाठी. दाखवतो तुम्हाला कशी मेहनत असते बैलांच्या पाठीमागे. तर इकडे आपला सैतान निघलाय, इकडं आदित्य भाई पण निघला, सगळी पोरं निघल्यात. तिकडे आता बजरंगला काढायचा घेतलाय. तर मित्रांनो राहा असेच कंटिन्यू ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तिकडे पण एक गाडी विन झाली, वासराची गाडी विन झाली इकडे बघा. तर मित्रांनो आता आलोय सुट्टीला. आणि इकडे गाड्या सुट्ट्यात लागली एक गाडी, दाखवतो तुम्हाला कोणती गाडी आहे ती. आ, ऊन वगैरे भरपूर आहे आज मैदानात, दाखवतो तुम्हाला. चला बघू शकतो इकडे गाडी एक मांडले खाली.
काय येणार त्याला? आले ना खाली.
बघ मालिक आपला. मित्रांनो बघू शकता आपली गाडी बी आहे, चांगली अशी गाडी पळाली बजरंगची आणि सैतानची. हा, मस्त आनंद झाला आज गुलाल वगैरे घेतलाय गाडीने आपल्या. इकडे बघू शकता शिकरीपाडा एक्सप्रेस बजरंग आणि नडेकरांचा सैतान विन झालाय. बघू शकता भाई पण ऑन फायर. भाई काय बोल तू, काय बोलू शकतो आज गुलाल घेतलाय बैलाने आपल्या?
बजरंग भाईचा विषय झाले.
विषय झाडे काय नाद नाही काय. बघू शकता मित्रांनो बजरंग सैतान विन. इकडे चाललाय जल्लोष पोरांचा.